यश श्रीराम नावाचा विद्यार्थी कॅडेट मास्टर, जोरात टाळ्या होऊ द्या. क्रीडा ज्योत पेटलेली आहे, अशीच तेवत ठेवायची आहे ही क्रीडा ज्योत. आदरणीय घटाळे साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या हस्ते क्रीडेच्या ज्योतीचे प्रज्वलन होत आहे. जोरात टाळ्या व्हायला पाहिजे. ज्योत तेवत ठेवणे आणि त्या तेवत असलेल्या ज्योतीने यशित देवारे हा उद्घाटकांची परवानगी मागेल. आदरणीय वंजारी सर, आदरणीय धानी सर यांच्या मार्गदर्शनात ही कार्यवाही विद्यालयात पार पाडत असतात. विद्यार्थी कॅडेट मास्टर यशित देव्हारे.
परेड मार्च करने की अनुमति चाहता हूँ। जय श्रीमान। के बल से आगे से गुजरेगी। परेड सैनिक
पथसंचलनाची कार्यवाही पार पडत आहे. समस्त
बल से तेज चल।
अतिशय सुंदर अशा सिस्टीम हा पथसंचलनाचा भाग पार पडत आहे. यशित देवारे यांच्या पथसंचलनात सर्वप्रथम भगतसिंग हाऊस. यानंतर येत आहे वीर सावरकर ज्युनियर गट भगतसिंग हाऊसचे पथसंचालक आहे कॅडेट मास्टर अंशुमन सहारे आणि दर्शक ईशांत बोगा. यानंतर येत आहे आझाद हाऊस, पथसंचालक कॅडेट मास्टर अक्षय धुर्वे, दर्शक तुषार यादव.
अतिशय सुंदर शिस्तीत बोस हाऊस पुढे येत आहे. ज्युनियर गटचा पथसंचालक कॅडेट मास्टर चैतन्य खाडे, दर्शक हर्षल कार्यपाल. यानंतर ज्युनियर गट, शेवटचा गट वीर सावरकर हाऊस यांचे पथसंचालक आहे उत्थान खोब्रागडे व दर्शक मयूर फुलकुवर. अतिशय शिस्तीत सुंदर चाललेली ही पथसंचलन प्रक्रिया, जोरात टाळ्या व्हायला पाहिजे त्यांच्यासाठी. यानंतर अश्वावर विद्यार्थी कॅडेट मास्टर बसून आपल्या पाहुण्यांना सलामी देत आहे. अश्व आरोहण स्वराज कुडमेथे, कॅडेट मास्टर स्वराज कुडमेथे. मी पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर येऊन बसावे. आपापल्या हाऊसच्या गटांना चमूंना घेऊन येताना आदरणीय संगीता परसा मॅडम, वर्ग 11वा पालक प्रतिनिधी, आपण देखील मंचावर आसनस्थ व्हावं अशी मी आपणास विनंती करतो.
भगवंतराव मेमोरियल शिक्षण संस्था अहेरी यांच्या अधीनस्थ होत असलेले गोंडवाना सैनिकी विद्यालयात अंतर्गत क्रीडा स्पर्धेत हिरहिरीने भाग घेऊन खेळ खेळू व पंचांनी दिलेले निर्णय हे खेळाडू वृत्तीने मान्य करून राष्ट्राचा, राज्याचा, विभागाचा, जिल्ह्याचा तसेच संस्थेचा गौरव करू असे वर्तन करू. जय हिंद.